हे काय मंत्री महोदय, मंत्री महोदय हे काय?
प्रोसिजर म्हटलं, ठीक आहे. हा. थोडक्यात हो.
मी तुमचा सन्मानाने उल्लेख केला.
भास्कररावजी.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हाय की संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते.
हा हा
त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या भुजबळ साहेब, हे खरं आहे का खोटं आहे? त्यांनी तुमची परवानगी घेतलंय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्यांना आयत्याला बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर.
चला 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 पुढे जाऊया. चला चला लक्षवेधी क्रमांक पाच.
कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही.
तुमचं हा थांबणार आहे.
सन्मान्य सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे,
अरे सभागृहात काय झालं? अरे प्रोसिजर म्हटलं, ठीक आहे.
हे काय मंत्री महोदय, मंत्री महोदय हे काय?
हा. थोडक्यात हो.
मी तुमचा सन्मानाने उल्लेख केला.
भास्कररावजी.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हाय की संबंधित खात्याचे मंत्री संबंधित खात्याचे मंत्री सभागृहामध्ये उत्तर द्यायला नसतील नसतील तर त्यांनी तशा प्रकारची परवानगी अध्यक्षांच्याकडे घ्यावी लागते.
हा हा
त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या भुजबळ साहेब, हे खरं आहे का खोटं आहे? त्यांनी तुमची परवानगी घेतलंय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्यांना आयत्याला बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर.
चला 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 पुढे जाऊया. चला चला लक्षवेधी क्रमांक पाच.
कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही.
तुमचं हा थांबणार आहे.
सन्मान्य सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
अरे सभागृहात काय झालं? अरे
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.